नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपला सर्वांचा लाडकं रोलबाई पाटील यांचा बिनजोडचा बेतच बादशाह मथुर एक हजार एक. मंडळी, आपला सर्वांचा लाडकं बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक जेव्हा मैदानामध्ये पब्लिकने पळायला निघतो व मैदानामध्ये पब्लिकने कोणत्याही मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक पब्लिकने पळतो तेव्हा नक्की समालोचक काय बोलतात पब्लिकला आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. जेव्हा मथुर कोणत्याही मैदानामध्ये पब्लिकला पळतो तेव्हा पब्लिकला समालोचक काय बोलतात ते बघा. चला या.
ए, मांडी घालून बसणार. अरे उता पोरानं तशीच मांडी राहील. मथुरची गाडी आहे, सरका बाजूला.
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐकलं आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक जेव्हा मैदानामध्ये पळतो तेव्हा नक्की समालोचक पब्लिकला काय बोलतात म्हणजे यावरूनच कळते बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये व मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एकची दहशत आणि दरारा आणि काय वेगामध्ये मैदानामध्ये धावणारा म्हणजेच बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक. ज्याही मैदानामध्ये मथुर एक हजार एक पळतो त्या मैदानामध्ये दहशत आणि दरारा मथुरचा शंभर टक्के राहतो आणि त्या मैदानामध्ये नक्कीच राडा करतो असा बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक. म्हणजे व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अशा तुम्हाला नवनवीन अपडेट आणि नवनवीन घडामोडी जर पाहिजे असेल तर आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनल एक नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटू.